ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
कार्यक्रमासाठी प्रचंड व्यस्त असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, माझे सहकारी माननीय नामदार अतुल सावे, रुपालीताई चाकणकर, माझे ज्येष्ठ आमदार लेखक आदरणीय राम खांडगे, प्राध्यापक आमदार राम शिंदे, आमदार योगेश टिळेकर, आमदार सातपुते, सचिन कल्याण शेट्टी आमदार, माजी आमदार बाळासाहेब शिरस्कर, ॲडव्होकेट ससाने, सुभाष राऊत, प्राध्यापक सुवर्णा चव्हाण गुंड, रविकांत महाराज वसेकर, सावता महाराज वसेकर, प्रभू महाराज माळी, महामंडलेश्वर मनीषानंद महाराज, रखमाजी महाराज, केशव महा महाराज उकळीकर, अभिमन्यू मामा उबाळे, लोखंडे महाराज, संत शिरोमणी सावता महाराज यांचे सर्व भक्तगण, माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, हे अतिशय चांगल्या कार्यक्रमासाठी आज हा जनसागर इथं लोटलेला आहे. आठशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी प्रथम संत संत सावता महाराज यांनी समाधी घेतली आणि त्यावेळेला प्रत्यक्ष ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव ही सर्व मंडळी जी आहे हजर होते. आणि म्हणूनच त्या सर्व संतांचे संत शिरोमणी असं सावता महाराजांना म्हटलं गेलं. या ठिकाणी शिरोमणी सावता महाराजांचे अभंग प्रसारित करणे, प्रकाशित करणे, भजन, कीर्तन, सत्संग यासाठी प्रशस्त हॉल, वारकरी शिक्षण संस्था, अनाथ घटकासाठी आश्रम निवासाची व्यवस्था, महाराजांचा जीवनपट संकल्पित चित्रात सावता सृष्टीची निर्मिती अशा आहे. आणि या वास्तूचा आता भूमिपूजन सोहळा पार पडतो आहे. सावता.
महाराजांचे अभंग थोडे असतील, अधिक त्याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे आहे ते सुद्धा अतिशय महत्वाचे आहे. संत नामदेव महाराजांनी सुंदर शब्दामध्ये वर्णन केलेलं आहे या आपल्या गावाचं. धन्य ते अरण रत्नांचे खाण, जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, गाता तात्रे गाता नामा म्हणे त्याचा जन्म सुफळ झाला, वंश उद्धरला माय. हे संत जे आहे प्रकारचे जे आहे, आणि म्हणून याला त्यांनी सांगितले धन्य आहे याला. चौदा महाराजांचा जन्म झाला. त्यांचे आजोबा देवमाळी हे पंढरीचे वारकरी, तुळसोबा आणि डोंगरोबा त्यांची मुलं. तुळसोबा जे आहे धार्मिक वळणाचे, भजन पूजन करणारे, पंढरीची वारी करणारे. त्यांचं लग्न झालं संगीताताई या मुलीशी, त्यांच्या पोटी सावतोबाचा जन्म झाला. सावता माळी यांचा अरण्यापासून अरणपासून दोन मैलावर असलेल्या भेंडगावच्या मानवसे रुपमाळी घराण्यातील मानवसे रुपमाळी घराण्यातील जनाई नावाच्या मुलीशी लग्न झालं. विठ्ठल आणि नागाबाई त्यांची दोन अपत्य. महत्वाचं म्हणजे का कर्तव्य आणि कर्म करीत राहणे हीच खरी ईश्वर सेवा आहे. अशी प्रवृत्ती मार्गे शिकवणारा हा मार्ग आपण घ्या, हे शिकवणारे संत सावता. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माता. आता हा कांदा मुळा भाजी म्हणजे शेती, श्रम, कष्ट, याच्यातच देव आहे. देव तिथं आहे. देव नाही देवळात, देव नाही देव्हाऱ्यात असं म्हटलेलं आहे. देव कष्टात आहे, देव माणसात आहे, देव तुमच्या श्रमात आहे. जिथं आपण काम करता तिथे देव आहे. संत गोरोबा कुंभार माती सोडवता सोडवता स्वतःच बालक सुद्धा त्या पायाखाली गेलं. प्रत्यक्ष पांडुरंगाने पुन्हा त्याला जन्म. अशी ही माणसं आणि प्रत्यक्ष पांडुरंग सुद्धा अशाच लोकांच्या मदतीसाठी सहाय्यासाठी धावत असतो.
मध्ये चांगलं एक एक भक्तिगीत आहे. तो नाम्याची भेट चोखोबाची खीर चाकता. चोखोबा म्हटलं तर दलित समाजातील एक संत, त्याची खीर हा पांडुरंग चाकतो, गुरं राखतो, दामाजी पंतांसाठी धावून येतो. संत सावता महाराजांचा हे काम सुरू असताना आज सुद्धा आपण पाहतो. सगळ्यांनी सांगितलं, वारी गेल्यानंतर आषाढी कार्तिक विठ्ठलाची भेट किती होते आहे, किती मोठं भाग्य आहे संत सावता महाराजांचं. हे सगळे महाराष्ट्रातील संत जे आहेत ते आपण जर पाहिले वेगवेगळ्या लहान लहान समाजातले आहेत आणि अतिशय चांगली शिकवण तुम्हाला आम्हाला दिलेली आहे. संत तुकाराम कुणबी समाजाचे, सावता माळी माळी समाजाचे, संत नामदेव शिंपी समाजाचे, संत नरहरी सोनार समाज, संत सेना नाभिक समाज, गोरोबा कुंभार कुंभार समाज, गाडगे महाराज वरिष्ठ समाज, संत रोहिदास महाराज चर्मकार समाज, चोखामेळा दलित महाराज, संत जगनाडे महाराज तेली समाज, संत बसवेश्वर लिंगायत समाज, संत सीताराम बाबा लोहार समाज, सेवालाल महाराज बंजारा आणि भगवान विश्वकर्मा सुद्धा. संत लहान लहान समाजातील हे संत जे आहेत त्यांनी हा महाराष्ट्र देश घडवण्यासाठी काम केलं. भक्तिभाव, भ्रातृभाव, बंधुभाव वाढवण्याचं काम या आपल्या राज्यात, देशात त्यांनी केलं. सावता महाराज म्हणतात, योग याग तप धर्म सोपे मर्म नाम घेता. हे बाकी सगळं करतात, फक्त नामस्मरण करा, सोपं आहे. तीर्थ व्रत दानाष्टांग याचा सांग आम्हा नको. समाधी समाधान तुमचे चरण पाहता सावता म्हणे दया क्षमा हेची तुम्हा. दया क्षमा शांती, माणसांची सेवा, लोकांची सेवा, याच्यावर सगळं काय. आमची माळी यांची जात शेत लावू बागायत, कांदा मुळा भाज्या उगी विठाबाई माळी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा गोळा.
परमार्थ करण्यासाठी संसार त्यागण्याची गरज नाही. संसार करून सुद्धा तुम्हाला परमार्थ साधता येईल हे सगळ्यांनी सांगितलं. स्वतः संत सावता महाराज आणि त्यांचे आजोबा, त्यांचे वडील हे आयुर्वेदातील मोठे जाणकार आणि संत सावता महाराज सुद्धा जाणकार. अनेकांना त्यांना म्हणजे पटकेच्या रोगाला सुद्धा त्यांनी औषध देऊन बरं केलेलं आहे. मोठमोठे शास्त्री बुवा सुद्धा ज्या वेळेला एखाद्या मुलाला मुलीला आराम पडत नाही, संत सावता महाराजांच्याकडे येऊन त्या आयुर्वेदाचा उपयोग करून घे आणि बरे होते. ही सगळी जी आहे म्हणजे केवळ संत आहे, परंतु त्यांनी लोकसेवा केली, अन्नधान्य पिकवण्याचं काम केलं, हे सगळं त्यांनी केलं. सांगण्यासारखं खूप आहे, परंतु आता आपल्याला सगळ्यांना उपमुख्यमंत्री महोदयाचं भाषण ऐकायचं आहे. तिथं आता हा कार्यक्रम आहे, हा तर्क आहे, हा अनेकांनी वर्गणी वगैरे जमवली, सुरू झाला कार्यक्रम. पण मगाशी अनेकांनी सांगितलं, अनेक संत महात्म्यांच्या ठिकाणी दोनशे कोटी अडीचशे कोटी रुपयाचे आपण आराखडा निर्माण केला का? आम्ही सुद्धा इथल्या पीडब्ल्यूडीला सांगितलं आणि त्याप्रमाणे आराखडा बनवण्याचं काम सुरू आहे. आणि तुम्ही असल्यानंतर अजितदादा त्यांना पण सांगितलं, पैशाची कमतरता पडणार नाही, आराखडा मजबूत चांगला करून ठेवा. आणि तो आराखडा आपण सगळ्यांनी पाहू तयार होतो आहे. त्याच्यासाठी चांगल्या आर्किटेक्टची मदत घेतात आणि हा चांगला आराखडा तयार होतो. तर त्यापूर्वी आपण अनेकांनी सांगितलं आणि माझ्या हातामध्ये एकाला पुस्तक आणून दिलं, सोन्यासारखे माणसं, फार जुनं पुस्तक. चाळीस वर्षापूर्वी नाशिकच्या मंडळींनी पैसे जमा करायला सुरुवात केली. का तर मी एक सभा मंडप बांधला पाहिजे. आता जर आमच्याकडे कोणी येतो आणि ताबडतोब विचारतो की सभा मंडप पंधरा लाख सभा मंडप, त्यावेळेला आणि मग त्यावेळेला पाच हजार, एक हजार, दोन हजार, पाचशे असे पैसे ते सगळ्यांची यादी त्यांनी माझ्या हातामध्ये दिली. आणि त्यावेळेला माझ्या तिथून त्याला काही नाराज केलं नाही. आमदार तुम्ही जरा आणा, पंच्याऐंशी साल पंधरा हजार रुपये त्याला दोन हजार रुपये परत जोडून परंतु जे आहे त्यांनी मला एवढं कौतुक केलं, दुसरं काय तुम्ही एवढेच लिहिलं, एवढे पुस्तकच त्यांनी लिहिलं. त्याच्यामध्ये ही सगळी मंडळी जी आहे किती त्यांची नावं घ्यावी. हा त्याच्यामध्ये पांडुरंग गायकवाड म्हणून एकोणीसशे पन्नास साली बी ए बीकॉम झालेले मोठे थोर पत्रकार यशवंतरावांबरोबर काम केलं, त्यांनी पुढाकार घेतला. मारुतीराव खैरे, बाबुराव जेजूरकर, शंकरराव जेजूरकर, मधुकर जेजूरकर, डॉक्टर कमोल, ही सगळी मंडळी. मुद्दाम त्यांचा मी तिथे उल्लेख करतो की त्यावेळेला प्रथम हा मंडप आजही, आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री महोदय, हा चाळीस वर्षानंतर हा मंडप आहे तसाच आहे हो, एकदम मजबूत आहे. आता आम्ही मंडप बांधतो आणि पुढच्या वर्षी गेलं का इकडे तडा पडला, तिकडे तडा पडला, पण त्यावेळेला हा मंडप बांधला लोकांनी उत्साह होता. पण आता स्वरूप वाढणार आणि ते स्वरूप जे वाढत आहे त्याचं पुढचं सगळं काम जे आहे हे अर्थातच महाराष्ट्र सरकार, मग फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, आमचे जे सावे साहेब आहेत, त्यांना सांगितलं आता तुम्ही तरुण आहात आमच्यापेक्षा, तुम्ही आता अधिक मोठा वाटा आता उचलायला पाहिजे, तसं तिथे व्हायला पाहिजे. आम्ही तर करतो, आम्ही आहोत तुमच्या बरोबर, तुम्ही पुढे जा, काळजी करू नका. पण प्रत्येक प्रत्येक लोकांनी पुढाकार घ्या, यायला प्रत्येक ठिकाणी जे आहे लोकांना जे आहे मग पुढे वाढ त्याचं काम सुद्धा कालच मिटिंग घेतली आपण शिंदे साहेबांनी, अजितदादांनी मिटिंग घेतली, परत काल मिटिंग घेतली. खुलेवाड्याचं सुद्धा जे आहे प्रांगण मोठं करण्याचं आणि सावित्रीबाई फुले सभागृहाबरोबर ते जोडण्याचं काम, त्याला जवळजवळ दोनशे कोटी रुपये मंजूर केले आणि ते काम सुद्धा जे आहे. आणि महत्वाचं म्हणजे भिडेवाड्यासाठी जे आम्ही जो आहे वीस पंचवीस वर्ष कोर्टात इकडे तिकडे लढत राहिलो, आल्यानंतर अधिक वेग मिळाला. यांनी आणि म्हणजे देवेंद्र शिंदे, अजितदादा बैठकी घेतली, सगळ्यांना धक्के मारले, हे काहीतरी करा, शेवटी ते झालं. आता हे सगळं करावं लागलं. पंधरा ऑगस्ट नंतरच्या आठवड्यात त्या पहिल्या दहा दिवसामध्ये त्याचं भूमिपूजन होणार आहे आणि त्या भूमिपूजनाला या देशाचे लोकप्रिय लोकप्रिय प्रधानमंत्री मोदी साहेब आले पाहिजेत असं मी देवेंद्रांना सांगितलं. या सावित्रीबाईंनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रेरणेने पहिली मुलींची शाळा निर्माण केली. काय दगड धोंडे झाले, काय शेणाचा मारा, रक्त येईपर्यंत सगळं काही त्यांनी ते सहन केलं. आणि आज आता आमच्या सरकारनं जाहीर करून टाकलं, जेवढ्या मुली शिकतील त्यांना शिकू द्या, डॉक्टर करा, इंजिनियर करा, आणखी काय करा, सगळे पैसे आम्ही देतो. ते सगळं शिकवा. सावित्रीबाईंचं पुढचं काम जे आहे ते सरकार करतात.